शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान योजनाचा ही 20वा हप्ता हे कधी येणार, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात असा प्रश्न निर्माण होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, आज तुम्ही एक खूप महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आपण इथं सांगणार आहोत. आता ती म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनाचा 20व्या हप्त्याबाबत. आता बघा, बऱ्याच जणांनी हे प्रश्न सतवत आहे की आता बघा, हे कधी येणार पुढचा हप्ता. बऱ्याच शेतकऱ्याला आपल्याला कमेंटसुद्धा करत आहे की 20वा हप्ता हे कधी येणार. आता बघा, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात सुद्धा असे प्रश्न येत आहे की माझ्या खात्यात पैसे कधी येणार, कोणते शेतकरी पात्र असणार, कोणते कागदपत्र लागणार, आज सगळी माहिती इथे आपण मिळणार आहे अगदी सोप्या भाषेत आणि थट्ट तुमच्या संवाद साधत. आता बघा शेतकरी मित्रांनो, कोणते शेतकरी आहे त्यांना हे आता 20वा हप्ता मिळणार आहे, कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, काय आहे ही योजना. आता सरत बघा, चालू सुरुवात करून सर्वप्रथम हे समजून घेऊया की योजना आहे तरी काय. आता PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. आता बघा, ही या योजनांतर्गत शेतकऱ्याला दरवर्षी हे 6,000 रुपये थट्ट आर्थिक मदत दिली जाते. कोणत्याही जे का माध्यमाशिवाय थट्ट त्यांच्या बँक खात्यात जे काय ही रक्कम 3 समाप्त हप्त्यामध्ये दिली जाते. आता बघा, पहिला हप्ता हे एप्रिल ते जुलै, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर, तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता प्रत्येकी हप्ता ही 2,000 रुपयाचा असतो प्रत्येक शेतकऱ्याला, म्हणजेच की आता 3 महिन्याला ही 2,000 रुपये प्रत्येकी शेतकऱ्याला मिळत असतात. आता योजना सुरू झाल्यापासून आजपर्यंत 11 कोटीहून अधिक शेतकऱ्याला 3.64 लाख कोटीची निधी दिली गेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जेव्हापासून योजना सुरू झाली तेव्हापासून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 3.64 लाख कोटीची निधी त्यांच्या बँक अकाउंटवर हे शेतकऱ्याला तेवढी रक्कम मिळाली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा 20वा हप्ता कधी येणार, बऱ्याच शेतकऱ्याला असा प्रश्न आहे. आता बघा, चला आता मुख्य मुद्द्याकडे वळूया की आता 20वा हप्ता कधी मिळणार. आता बघा शेतकऱ्यांनो, गेल्या हप्त्याची तारीख हे होती 24 फेब्रुवारी 2025, म्हणजेच की 19वा हप्ता आपला 24 फेब्रुवारी 2025ला आप शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झाला होता. आता त्या गोष्टीचा विचार महिने पूर्ण झाल्यात आणि पुढच्या हप्ता म्हणजेच एप्रिल ते जुलै दरम्यान 2,000 रुपयाचा हप्ता येणार आहे. विश्वासार्ह सूत्रानुसार 18 जुलै 2025 रोजी प्रधानमंत्री जे का मोतिहारी बिहार दौऱ्यावर जाणार आहेत आणि त्याच दिवशी किंवा त्यानंतर काही दिवसात हे हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे की आता विश्वासार्ह सूत्रानुसार 18 जुलै 2025 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आपले पंतप्रधान हे कुठं जाणार आहे? बिहारच्या दौऱ्यावर जाणार आहे आणि त्याच दिवशी किंवा त्यानंतर किंवा त्याच्या हप्त्याच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, म्हणजे दौऱ्यावर जाणार आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, आता पात्र कोणते शेतकरी असणार आहे? बघा शेतकरी मित्रांनो, हे फार महत्त्वाचे आहे. सगळ्यांनाच पैसे मिळतात असं नाही. या योजनेचा लाभ फक्त त्या शेतकऱ्याला मिळतो ज्यांचे नावावर 7/12 आहे, जमीन मालिक आहे, ज्यांची eKYC पूर्ण केलेली आहे, ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, ज्यांची जमीन पडताळणी पूर्ण केलेली आहे, तसेच ज्या व्यक्तीचे 10,000पेक्षा जास्त मासिक पेन्शन मिळते. बघा, डॉक्टर, इंजिनियर, CA, मोठ्या व्यवसाय हे या योजनेसाठी पात्र नाहीत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा नोकरी असेल तर तुम्हाला या योजनेचा पात्र राहणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा, आता माझा हप्ता जे का अडतोय, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात असे सुद्धा प्रश्न आहे की बरेच शेतकरी म्हणतात माझ्या बाजूच्या गावात हप्ता आला, माझ्याकडे नाही, का बरं असं होतं? यामागे कारण असतं की eKYC update नसणे, जमीन पडताळणी नसणे व तसेच आधार आणि बँक खाते लिंक नसणे, खाते बंद निकष असेल, अशा प्रकारे हे अडचणी असतात. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे हप्ता आलेला आहे का असे तपासायचं तुम्ही घर बसल्या तपासू शकता. तुमच्या खात्यात हप्ता आला का तुम्ही फक्त काही स्टेप फॉलो करून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून ते करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला pmkisan.com government in या वेबसाईटवर जायचं आहे. तिच्यावर जाऊन बेनिफिट स्टेटसवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार कार्ड नंबर टाकून हप्त्याची सगळी माहिती स्क्रीनवर दिसेल. जर तुमचे नाव तिथे दिसेल आणि हप्ता दाखवेल नसेल तर कदाचित प्रक्रिया सुरू आहे, थोडा वेळ घ्या किंवा स्थानिक कृषी अधिकारी किंवा तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझे eKYC update आहे असं लिहा. व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि हे अशाच आणखीन उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.